नागठाणचा महाराजा Abhy Excellent Group Nagthane यांच्यामार्फत आज 1 सप्टेंबर 2024 रोजी भव्य खो-खो स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज या कार्यक्रमासाठी रुद्राक्ष उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री विजय पवार, ग्रामपंचायत नागठाणे सदस्य माननीय श्री किरण साळुंके, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य माननीय श्री संदीप साळुंके, प्रगतशील शेतकरी चंद्रकांत महाडिक यांनी आज इथं उपस्थिती दर्शवलेली आहे. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचं उद्घाटन करावं. मॅच ही नागठाणे संघ व अपशिंगे संघ यांच्यात होणार आहे. मी दोन्ही कॅप्टन यांना विनंती करतो की त्यांनी टॉससाठी पुढे यावं. अपशिंगे संघाचा कॅप्टन कोण?
Nowhere to run, nowhere to hide. This is the time that's do or die.
कूचों में, गलियों में, राशन की फलियों में, बैलों में, बीजों में, ईदों में, तीजों में, रेतों के दानों में, फिल्मों के गानों में, सड़कों के गड्ढों में, बातों के अड्डों में, हुंकारा आज भर ले, 10-12 बार कर ले, रहना न यार पीछे, कितना भी कोई खींचे, टस है ना मस है जी, जिद है तो जिद है जी, घिसना यूं ही, पिसना यूं ही, पिसना यूं ही पत्थर ये। कोई तो चल जिद फड़िए, डूबे तरिए या मरिए, हाय कोई तो चल जिद फड़िए, डूबे तरिए या मरिए। चक दे, हो चक दे इंडिया, चक दे, हो चक दे इंडिया, चक दे, हो चक दे इंडिया, चक दे, हो चक दे इंडिया.
Run, nowhere to hide. This is the time to do or die.
नमस्कार, मी पवार एलार, श्री छत्रपती शिवाजी विद्यालय अपशिंगे क्रीडा शिक्षक. आज Abhy Excellent क्रीडा मंडळ नागठाणे आयोजित खो खो स्पर्धेसाठी मी माझा संघ घेऊन या ठिकाणी उपस्थित आहे. हे क्रीडा मंडळ दरवर्षी वेगवेगळ्या प्रकारचे खेळातील उपक्रम मुलांसाठी राबवत असते आणि या मंडळाच्या माध्यमातून मुलं खऱ्या अर्थानं मोबाईलकडं जी आकर्षित झालेली आहेत ती प्रत्यक्ष मैदानावरती खेळली पाहिजेत, त्यांच्या शरीरातून घाम निघायला हवा आणि खेळाच्या माध्यमातून हार जीत पचवण्याचं जे धाडस आहे ते धाडस खेळ मुलांना शिकवत असतो आणि यातून खूप चांगल्या प्रकारचे खेळाडू घडत असतात. अशा प्रकारचा प्लॅटफॉर्म या मंडळानं या ठिकाणी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल एक क्रीडा शिक्षक म्हणून मला या गोष्टीचा खूप आनंद आहे. माझे सर्व विद्यार्थी या ठिकाणी 14 वर्ष वयोगट व 17 वर्ष वयोगटाचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी खेळाडू म्हणून खेळत आहेत आणि खेळाडूंनी मनापासून त्या ठिकाणी आपला खेळ मैदानावरती दाखवावा हेच प्रत्येकाला आम्ही त्या खेळातून शिकवत असतो आणि खेळही आपल्याला हे शिकवत असतो. ज्या मातीवरती आपण खेळत असतो त्या मातीवरती जर मनापासून प्रेम केलं तर ही माती आपल्याला भरपूर काही यश देत असते. अशाच प्रकारचं यानंतरही या मंडळाने अशाच प्रकारचे उपक्रम राबवावे, अशा अनेक स्पर्धा घ्याव्या आणि नवोदित खेळाडूंना प्रेरणा द्यावी की मी या स्पर्धेच्या निमित्तानं यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. जय हिंद.